बेळगाव तालुक्यातील हिरेबागेवाडी गावच्या हद्दीतील कलारकोप रस्त्याच्या शेजारील शेतकऱ्यांच्या जमिनीकडे जाणारा रस्ता काही प्रभावशाली लोकांनी बंद केल्यामुळे तो रस्ता पुन्हा मोकळा करून द्यावा अशी मागणी करत सोमवारीही शेतकऱ्यांनी आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले गेल्या वीस वर्षांपासून शेतकरी कलारकोप मार्गातून स्वतःच्या शेतात जात होते परंतु सध्या सर्वे नंबर दोनशे एक मधील जमिनीचे मालक वाद घालून तो रस्ता बंद केला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीकडे जाण्यास मोठा अडथळा निर्माण झाला असून हा प्रश्न त्वरित सोडवावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहेक्र हजीरावल सलवा गुंटे तग आंदी जग ताजी नडकड रे इवर दुर्गनवर नम हाजी बंद आक्रमण किती गुंटे नम गुंटे पर्थिओब ಎಲ್ಲರೂ ಬಾಂಡ್ ಬರೋದು ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ಗುಂಟೆ ತೊಗೊಂಡು ಮಾಡಿದ್ದು ರೀ ಒಂದೇ ಇವರು ಈಗ ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಆ ಪ್ರಕಾರ ನಮ್ಗೆ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿ ಅಂತ ನಾವು ಡಿ ಸಿ ಅವ್ರಿಗೆ ಮತ್ತೆ ಮಾಡಿ ಇಪ್ಪತ್ತು ವರ್ಷ ಆತು ರೀ ಈಗ ಅವರ ಇದು ಮಾಡಿದಾರ ಆ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಮನವಿ ಕೊಡೋಕೆ ಸರ್ ಅಂತೇಳಿ ಬಂದಿವರು ಡಿ ಸಿ ಅವ್ರ ಅಂತೇಳಿ ಈಗ ನಮ್ಗೆ ತುರ್ತ ಹಾದಿ ಬಂದೈತಿ ನಮ್ಮದು ಒಂದು ಸಾವಿರ ಎಕರೆ ಒಂದ್ ಸಾವಿರ ಎಕರೆ ಕಬ್ ಹೋಗೋ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಅನುಕೂಲ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ವಿ ಈಗ ಬಿತ್ಕಿ ಮಾಡೋ ದೋಸಾ ಇಂಥರದಾಗ ಕಟ್ ಮಾಡಿದಾರೆ ಮಾಡಿ ನಾವು ಈ ವರ್ಷ ತೊಂದರೆ ಮಾಡಾಕ್ತಾರೆ ಕಬ್ ದಾಟುವಾಗನು ತೊಂದರೆ ಮಾಡಿರಿ ಪಂಚಾಯತ್ ಪಂಚಾಯತಿ ಅವರು ಏನ್ ಹೇಳ್ತಾರ ಅವ್ರ ಮನವಿ ಕೊಟ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಹೋಗ್ರಿ ಇಲ್ಲಿ ಹೋಗ್ರಿ ಅವ್ರ ಪಾಪ ಅದಾರು ಏನ ಮಾಡಕ್ ಬರೋದಲ್ಲ ಆ ಪ್ರಕಾರ ಅವ್ರ ದುರ್ಗನ್ನವ್ರನ್ನ ಅಂತಲೇ ಮತ್ತೆ ಇದು ಮಾಡಾಕತ್ತಾರ या आंदोलनात बसवराज हट्टेंनावर रफी घाटवाले राजू रोटी उस्मान साब नताफ यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते विनोद कोलकार के में